नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर जसं लाडकी बहीण योजनेच्या आता जे सप्टेंबरचे 1500 रुपये आहे ते देणे चालू झालेले आहे. सरकारकडून जे तारीख आहे ते 10 ते 15 सप्टेंबर ही तारीख देण्यात आलेली आहे. या तारखेच्या अंदरच तुम्हाला तुमचे 1500 रुपये हे महिन्याचे मिळणार आहे. तर खूप लोकांचा हाच प्रश्न आहे की ज्यांचं e-kyc complete झाली नाही आहे त्यांना पैसे मिळणार आहे की नाही, तर हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहूया. त्या पहिले जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. तर जसं सप्टेंबरचे जे पैसे आहे म्हणजेच की तुमचे 1500 रुपये हे जे आहे ते हे तुम्हाला मिळणं चालू झालेले आहे. म्हणजेच की 10 ते 12 सप्टेंबर रोजी तुम्हाला हे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहेत. हे जे पैसे आहेत हे कोणाकोणाला येणार आहेत, तर जसं ज्यांनी ज्यांनी e-kyc ज्यांची कंप्लीट झालेली आहे किंवा न झालेली आहे या सर्वांना हे पैसे येणार आहेत. तुम्ही e-kyc तुमची कंप्लीट झालेली नसो किंवा झालेली असो, तुम्हाला हे पैसे 100% मिळणार आहे 10 ते 12 तारखेच्या अंदर. आणि जर काही काही लोकांची e-kyc complete करण्याची राहिलेली आहे त्यांनी लवकरात लवकर e-kyc करून घ्या. आपल्या यूट्यूब चॅनलवर मी पूर्ण व्हिडिओ e-KYCचा बनवून दिलेला आहे, तो व्हिडिओ पाहून तुम्ही कशी e-kyc करायची हे पाहू शकता. आणि त्यानंतर जर e-kyc आहे जर याची मुदतवाढ पण अदिती तटकरे यांनी सांगितलेली आहे की याची मुदतवाढ करून दिलेली आहे, तर लवकरात लवकर तुम्ही e-kyc complete करून घ्या तुमची. तर जसं काही काही लोकांना e-kyc करताना खूप प्रॉब्लेम येत होती, त्यावर पण आपण व्हिडिओ बनवला होता. पण आता जे अदिती तटकरे आहे त्यांनी एक ट्विट टाकलेला आहे जो तुम्ही समोर पाहू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे e-kyc करताना OTP बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. महिला व बाल विकास विभागाचे वतीने यांचे गांभीर्याने दखल घेण्यात आली आहे. म्हणजेच की जे तुमचं e-kyc करताना जे पण OTPचा प्रॉब्लेम येत आहे किंवा सर्व्हरचा प्रॉब्लेम येत आहे, हे म्हणजे तुमच्या साईटचा दोष आहे यात, तर हे याच्याबद्दलच यांना सांगितलेलं आहे आणि त्याच्यावर ते गांभीर्याने प्रयत्न करत आहेत. तर ह्याचा सोल्युशन लवकरात लवकर होणार आहे. आणि हे तुम्ही जर तुमची KYC आतापर्यंत झाली नसणार त्याची चिंता करू नका, लवकरात लवकर तुमची पण e-kyc होऊन जाणार. ट्रॅफिकमुळे e-kyc कोणाचीच होत नाही आहे आणि याची जे मुदत आहे ती मुदतवाढ केलेली आहे 2 महिन्यापर्यंत, म्हणून तुम्ही तरी पण प्रयत्न करणं चालू ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.